नमस्कार मित्रांनो, मेगाभरती लवकरात लवकर व्हावी या दृष्टिकोनातून मित्रांनो सरकारकडून पावले उचलली जात आहेत. आपल्याला या ठिकाणी मेगा भरतीच्या बाबतीत विविध विभागामध्ये विविध हालचाली चालत आहेत आणि याच ठिकाणी मित्रांनो मेगा भरतीमधील जी पोलीस भरती आहे त्या ठिकाणी जास्त हालचाली पाहायला मिळत आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी 20 तारखेचं हे पत्र दिसेल आणि या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे की मित्रांनो SEBC आरक्षणानुसार जे सांगितलेलं आहे सुधारित बिंदू नामावली तयार करायला आणि पदांची गणना करायला. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट पुन्हा या ठिकाणी नमूद केलेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा की भरती ही मित्रांनो फेब्रुवारी 2019 अखेरपर्यंत पूर्ण करायची आहे. म्हणजे परीक्षा वगैरे सर्व घेतल्यानंतर फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत सर्वांना अपॉइंटमेंट लेटर देऊन सर्वांना जॉईन करून घ्या असं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो हे पत्र आपल्याला पाहायला मिळेल. राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्य मुंबई मित्रांनो यांचं हे या ठिकाणी पत्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि यावरून तुम्हाला कळेल की भरतीची ॲड ही लवकरच येणाऱ्या काही दिवसांमध्ये ॲड येईल, भरतीला स्थगिती नाही ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी कळून येईल की पुन्हा या ठिकाणी हालचाली भरतीसाठी सुरू व्हायला झालेल्या आहेत, म्हणजे हालचाली सुरू व्हायला लागलेल्या आहेत मित्रांनो. आणि कोणत्याही क्षणी भरतीची ॲड, मग ती पोलीस भरतीची असेल, ग्रामसेवक असेल किंवा इतर कोणती तलाठी भरतीची असेल, कोणत्याही वेळेस ती ॲड या ठिकाणी मित्रांनो पब्लिश होऊ शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये कंटिन्युटी ठेवा, ॲड येईल आणि ॲड आल्यानंतर मित्रांनो साधारणतः जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये एक्झाम होईल. आणि या ठिकाणी पोलीस भरतीच्या बाबतीत तर क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण करायला कालबद्ध कार्यक्रमसुद्धा दिलेला आहे की फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण झालीच पाहिजे. त्यामुळे अभ्यास करा, डिमोटिवेट होऊ नका. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण मेगा भरतीची संपूर्ण आणि परिपूर्ण तयारी आणि सर्व अपडेट्स आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.